माझं नाव तुळशीदास यल्लप्पा सारंगी, घर नंबर दोनशे एकोणपन्नास, साखरपेठ, सोलापूर. हां, हिंदू पद्मशाली. हां, मी सोलापूर सहकारी सूतगिरणीमध्ये कामाला यायचो, कामा काम करत होतो एक रुपये पगारपासून ते लास्ट दोन हजार सालपर्यंत मी काम केलेलं आहे. तर पेन्शन किती बसावं मोदी, याचा गणित काढा. मग नंतर ना तुमचा तुम्हाला जे आहे ना मतं घालायचे ते घालूत. घालताना काय करतात माहिती आहे का? बोटं असं करून दाखवतात, हे कोण येतात काय की काय शरद पवार, काय सुशीलकुमार शिंदे, हा हे सर्वजण बोटं दाखवतात, आम्हाला काय आवडते. आणि पेन्शन लागू करा म्हणलं तर किती, फक्त सात सातशे रुपये, सहाशे रुपये, आठशे रुपये. अरे दोन हजारच्या पुढं कोणाला नाही. कसं काय संसार करायचा? का तू पाच वर्ष अन्नधान्य दिलं म्हणलं तर फार मोठं झाला का तू? हो मोदी, तुला बी पडलं नाही तर तुला केस कसा काय दाढीला सांग बरं. हा,
बरं ठीक आहे, तुम्ही सूतगिरणीमध्ये काम करत होता का?
मी सोलापूर सूतगिरणीमध्ये फोरमन म्हणून काम केलो.
तर सूतगिरणी कुणामुळे बंद पडली?
सूतगिरणी जी बंद पडलेली आहे ना, ते आपण पाडवलं नाही आहे, ते तुमचे अधिकारी लोकच पाडवलेत.
हा हा,
तुमचा बोपट प्रकार नाही त्याच्यात.
पण तेव्हा मोदी सरकार नव्हतं ना, तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं.
तेव्हा मोदी सरकार नव्हते, मान्य करतो. तू आल्यानंतर तू आलास कसं, गेलास कसं, नवीन घरकुलला चावी दिलाच कसं, कोणाला भेट दिला, मग नंतर ना तू आल्यावर होमकट्टा मैदानावर भाषण करतो.
नाही नाही, विषय
अरे वा मोदी,
काक अं, मोदी सरकार येऊन फक्त दहा वर्ष झाले, त्याच्या अगोदर काँग्रेसची सत्ता होती.
हा सत्ता असेल.
तुम्ही मोदीलाच का टीका करता?
मग मग आम्ही मोदीला टीका करता म्हणलं तर मोदी काय केलं? फक्त राम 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 का राम राम का राम राम हे सांगा.
नाही, मोदी
को शरद पवार काय केले नाही? तू काय केलं सांग? अरे राम ते त्याच्यावर धोंडावर पाय ठेवून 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 तू तिथंपर्यंत गेला तिथंपर्यंत, नाही तर ते बी बघत नव्हता तू.
आता राम मंदिर करून चांगलं झालं का वाईट झालं?
राम मंदिर झालं ना, तुझं मला चांगलं झालं नाही. जे म्हणजे आपलं जनसेवा जे केलेले सेवा, जसा मारुती हनुमान एक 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 दोंडा दोंडा घालत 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 राम मंदिर तसं तसं घालला. त्या दोंडावर तर तू पाय ठेवला का? आयता बिळात ना गोबा गेला, दर्शन घेतला, शंकरा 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 म्हणून राम मंदिर राम मंदिर राम मंदिर. काय दोन पक्ष पक्का आहेत, नर माझी पक्का तर जग आहे पक्का.
अहो,
बोला मोदी सरकार.
कालच्या सात तारखेला इलेक्शन झालं मतदान, मग काय वाटते कोण होईल, कोण निवडून येईल?
हां, ए कोण येईल का काय येईल ते आम्ही सांगू शकत नाही आता. ते बंद पेटीमध्ये पाय न ठेवण्याच्या अगोदर तिथं टी करतंय. हा, दाबल्यानंतर एक सेकंद नंतर ओके म्हणतो. हे का भानगड आहे?